शिरपूर शहरातील शकुंतला पेट्रोल पंपजवळ बहीण व आईसोबत शहरातील महालक्ष्मी मॉलमधून घरी जाणाऱ्या सौ सीमा विनोद जाधव राहणार अहमदाबाद गुजरात यांच्या गळ्यातील सौभाग्याचं लेणं दीड तोळे वजनाचं मंगळसूत्र हे दोघं चोरट्यांनी दुचाकीवरून येत लांबवलं. सौ सीमा विनोद जाधव ह्या आपल्या बहीण व आईसोबत शहरातील महालक्ष्मी मॉलमधून आपल्या वडिलांच्या घरी वाल्मिक नगर येथे परत जात असताना मागून दुचाकीवर आलेल्या दोघं चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र ओरबाडलं, पण सीमा जाधव यांनी त्यांना प्रतिकार करत मंगळसूत्र आपल्या एका हाताने घट्ट धरलं, पण त्यांच्या हातातला धरलेला भाग त्यांच्या हातातच राहिला व उर्वरित भाग घेऊन चोरटे दुचाकीवरून पसार झालेत. परिसरात उपस्थित असलेल्या तरुणांनी त्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, पण ते सुसाट वेगाने जात करवंद नाक्यावरून निघून गेलेत. त्या ठिकाणी तात्काळ पोलिसांनी भेट दिली व परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे चेक करण्याचे काम सुरू असून पुढील कार्यवाही सुरू आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
ताई, नेमकं काय झालं?
आम्ही इकडून जात होतो, मॉलमध्ये गेलो होतो, तिकडनं असं चालत चालत जात होतो, आमच्या आमच्या गप्पा मारत दोघे जण एकदम स्पीडने तिकडनं आले आणि त्यांनी आमची माझ्या गळ्यात डायरेक्ट चेनच तोड तोडली आणि एकदम स्पीडमध्ये गेले.
किती?
अर्धी चेन मी अशी पकडली हातात, ती अर्ध्याच्या अर्ध्यापेक्षा बी कमी हातात आली आणि बाकी घेऊन गेले.
काय वजन होतं तिचं?
दीड तोळा होतं.
दीड तोळ्याचं होतं.
शकुंतला पेट्रोल पंप समोर आहे ना, मी जात होतो करवंद नाक्याला माझ्या माझ्या कामाने.
हां.
तर हे ज्या ताईंत्या आहेत, ज्या ताईंत्या आहेत ते इकडनं येत होत्या विदाऊट साईडने, तर ते चोर तिथं उभे होते.
हां. हां.
मी त्यांनी गाडी थांबवली होती, त्यांनी गाडी काढली, या ताईन त्यांच्या गळामधनं डायरेक्ट चेन ओढून घेऊन गेले. त्यांच्या मागे मी प स्पीडमध्ये गेलो, पण ते काही सापडले नाही. गार्डनपर्यंत गेलो होतो.
तू पाठलाग केला का बेटा त्यांचा?
हो,
असं आहे का? किती लोक होते?
दोन लोक होते ते.
बरं, कसं काय त्यांची वेशभूषा सांगू शकशील?
एक एक जणांनी टोपी घातली होती आणि एक बारीकसा पोरगा होता, आणि जो पुढे गाडी चालवणारा होता, तो मध्यम होता, थोडा मीडियम होता तो.
टी शर्ट घातलेला होता त्यांनी, टी शर्ट
गाडी.
टी शर्ट घातला होता.
टी शर्ट घातलेला होता, बारीक पोरगा होता. बाय बाहेर सांगितलं मी.